इगतपुरी येथील तळेगाव शिवारामध्ये न्यूयॉर्क फिलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांनी धाड मारून त्यांच्याकडील एकोणवीस लाख रुपये हस्तगत करण्यात आले या कारवाईमध्ये अठरा जणांवर कारवाई करून इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये मुंबई दारूबंदी आणि जुगारबंदी कायद्यानुसार विलास अलक शक्ती ढोलकिया यांच्यासह अठरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क व्हिलामध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमानी आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखिलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक आणि इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास न्यूयॉर्क विलामध्ये धाड टाकली धाड टाकल्यानंतर या ठिकाणी काही जण जुगार खेळताना आणि काही जण विदेशी महागडी मद्यप्राशन करताना आढळून आले यावेळी जुगार खेळणाऱ्या व्यक्तींची झडती घेतली असता त्यांच्याकडे अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपये हस्तगत करण्यात आले तसेच कोट्यावधी रुपयांच्या बीएमडब्ल्यू सारख्या महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या न्यूज पोलखोलसाठी नास्त्री पठाण नाशिक